सर्वांना नमस्कार. मी Smita Shende आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करीत आहे. माझ्या मित्रमैत्रिणींनो, या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पहिलीतील गणित विषयाचे अध्ययन निष्पत्ती पाहणार आहोत. अध्ययन अध्यापन प्रक्रियेमध्ये अध्ययन निष्पत्ती हा एक महत्त्वाचा घटक आहे. सर्वप्रथम अध्ययन निष्पत्ती म्हणजे काय हे आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, अध्ययन निष्पत्ती म्हणजे विद्यार्थ्यांच्या प्रारंभिक वर्तनात अध्ययन अध्यापन प्रक्रियेमुळे घडून आलेल्या इष्ट बदलास अध्ययन निष्पत्ती असे म्हणतात.
म्हणजेच वर्षभरात प्रत्येक मुलांमध्ये इयत्तानिहाय, विषयनिहाय कोणकोणत्या क्षमता विकसित करणे गरजेचे आहे याची माहिती देणारी विधाने म्हणजे अध्ययन निष्पत्ती होय. इयत्ता पहिलीतील गणित विषयाच्या अध्ययन निष्पत्ती एकूण 13 आहेत. त्या कोणकोणत्या आहेत हे आपण पाहूया.
क्रमांक 0.171.01, 1 ते 20 पर्यंतच्या संख्यांवर कृती करतात. 0.171.02 वस्तूंचा आकार आणि लहान मोठेपणा यानुसार वस्तूंचे वर्गीकरण करतात.
01.71.04 1 ते 9 अंकांचा वापर करून वस्तू मोजतात.
01.71.05 20 पर्यंतच्या संख्यांची तुलना करतात. उदाहरणार्थ, वर्गातील मुले आणि मुली यापैकी कोणाची संख्या जास्त आहे हे सांगतात.
01.71.06 दैनंदिन व्यवहारात बेरीज वजाबाकीसाठी 1 ते 20 पर्यंतच्या संख्यांचा वापर.
01.71.07 वस्तू वापरून 9 पर्यंतच्या संख्यांच्या बेरजांची रचना करतात. उदाहरणार्थ, 3 अधिक 3 हे उदाहरण 3च्या पुढे 3 पायऱ्या मोजून 3 अधिक 3 बरोबर 6 असा निष्कर्ष काढतात.
01.71.08 वस्तू वापरून 1 ते 9 अंकांच्या मदतीने वजाबाकी करतात. उदाहरण, 9 वस्तूच्या समूहातून 3 वस्तू बाजूला काढतात आणि उरलेल्या वस्तू मोजून 9 वजा 3 बरोबर 6 असा निष्कर्ष काढतात.
01.71.09 दैनंदिन जीवनातील 9 पर्यंतच्या संख्यांवर बेरीज वजाबाकी आधारित प्रश्न सोडवितात. 0.1.71.10 99 पर्यंतच्या संख्या ओळखतात आणि अंकात लिहितात.
01.71.11 आकार, वस्तू आणि संख्यांमधील आकृतिबंधाचे निरीक्षण करतात, विस्तार करतात आणि निर्मिती करतात. उदाहरण सांगायचं झाल्यास 1, 2, 3 dash dash dash, 1, 3, 5, 7 dash dash dash. 01.71.12 चित्रे अंक वापरून माहिती गोळा करतात, नोंद करतात आणि चित्रे पाहून सोप्या माहितीचा अर्थ लावतात. उदाहरण, मूल बागेतील चित्रात विविध प्रकारची फुले पाहून या बागेत विशिष्ट रंगाची फुले जास्त आहे हा तर्क किंवा अनुमान लावतात. यानंतर बघूया क्रमांक 01.71.13, इयत्ता पहिलीतील गणित विषयाची शेवटची अध्ययन निष्पत्ती. काय सांगते ही अध्ययन निष्पत्ती? चला बघूया पुढील विधान. शून्य ही संकल्पना समजून घेतात. तर अशा प्रकारे 1 ते 13 अध्ययन निष्पत्ती या व्हिडिओमार्फत आपण जाणून घेतल्या. तर माझ्या बंधू भगिनींना विनंती आहे, आपणास व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र नक्की करा आणि आपल्या जवळच्या मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ अवश्य पोचवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.